जय आदिवासी.
रद्द करा, रद्द करा.
एक मिनिट.
गेल्या ऐंशी दिवसापासून हे तुमचं इथे आंदोलन सुरू आहे. वेगवेगळे मोर्चे निघाले, सगळे मंत्री संत्री येऊन गेले, परंतु आज पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या मूळ वेशात यावं लागलं.
मूळ वेशात येण्याचं कारण असं आहे की मुळात या महाराष्ट्र राज्याच्या सरकारला आदिवासींची पोरं, आदिवासींची मुलं शिकलेली नाही पाहिजेत. आम्ही शिकलेलो, आमची पहिली पिढी आहे, आमचे आईवडील काही शिकले नाही आणि आता आम्ही शिकून जर आमची नोकरी मागत असेल, हक्काची नोकरी मागत असेल आणि त्यात मुळात पहिला जसा माशाला गळ टाकतो तसा आदिवासी विकास विभागामध्ये या शासनाने खासगीकरणाचा गळ टाकलेला आहे. खासगीकरणामध्ये शिकून करायचं काय? म्हणून आम्ही आता पुन्हा आमच्या मूळ वेशात येऊन आम्ही जंगलाकडे चाललोय. परंतु आम्हाला आमचं जंगलही या सरकारने ठेवलेलं नाही. या केंद्र शासनानं, या राज्य शासनानं आमचे जंगलही कुणातरी विकलेली आहेत बड्या लोकांना. मग आम्ही जायचं कुठे हा प्रश्न निर्माण झालाय. परंतु या शासनाने विसरू नये, जर या मालकाने ठरवलं तर या शहरात सुद्धा आपलं जंगल निर्माण करू शकतात आणि आमचे प्राणी जंगलात आणून या जंग-, शहरा-, शहरातल्या जंगलातल्या लोकांना पुन्हा बाजूला पाठवू शकतात, हे कोणी विसरू नये. म्हणून हा संदेश आज फक्त आम्ही देतोय. हा ट्रेलर आहे, जर पिक्चर आम्ही दाखवला तर तीर कमान कुठे लागू शकते हे शासनाचा वेध लक्षात जर घेतलं नाही तर ते तीर कमान लावण्यासाठी सुद्धा आम्ही सज्ज राहू आणि तयार राहू.
आज आदिवासी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुम्ही काय मागण्या मांडणार आहात?
बघा, आदिवासी विकास मंत्री असतील, आदरणीय महाजन साहेब असतील, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय असतील, यांच्याकडे चर्चा करूनही जर आमचा प्रश्न सुटत नसेल तर आम्ही या ठिकाणच्या स्थानिक जिल्हाधिकारी महोदयांना सांगणार आहेत, साहेब आता आपण आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या दारी बसलोय, आमच्या आयुक्त महोदया न्याय देतील नाही देतील माहित नाही, आदिवासी विकास मंत्री न्याय देतील माहित नाही, सचिव महोदय न्याय देतील माहित नाही, पण शेवटचं साकडं कलेक्टर महोदयांना घालतो, नाही तर आम्ही जंगलात जायची तयारी सुद्धा ठेवतो.